नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे नवरात्राचा दुसरा दिवस. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे आपे. हा, आता आपण सगळे साबुदाणा खिचडी, भगर वगैरे खाऊन कंटाळतो, तर चला वेगळा काहीतरी पदार्थ म्हणून आपण बनवणार उपवासाचे आपे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, या वाटीने एक वाटी मी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण भाजून घेऊया. आता आपल्याला कढई गरम करेल ठेवलेले आहे. आता भगर त्याच्यामध्ये भगर भाजायची आहे आणि हलकीशी भाजून घ्यायची आहे. आणि क <coughs> भगर चांगली भाजली, हलकीशी म्हणजे भाजायची, फक्त त्याचा ओलसरपणा दूर करायचा आहे. आणि भगर चांगली भाजत आली, हलकीशी भाजली की, कारण ओलसरपणा दूर झाला तर मिक्सरमध्ये ते चांगले बारीक होते. त्याच्यामध्ये आता हा साबुदाणा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता भगर भाजायची झालेली आहे, काढून घ्यायची. आता साबुदाणा पण हलकासा भाजून घ्यायचा आहे, त्याचा पण ओलसरपणा कमी करायचा आहे आणि भाजून थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर साबुदाणा भाजलेला आहे, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. जेव्हा आपल्याला भगर आणि साबुदाणा बारीक करायचा आहे मिक्सरमध्ये, तेव्हा खूप असं पीठ नाही करायचं, असं बारीक झिरो नंबरचा रवा कसा असतो त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे, वाटून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने पीठ बारीक केलेलं आहे. बारीक झिरो नंबरचा रवा असतो तसा.
शेंगदाण्याचं कूट टाकायचं भाजलेलं.
आता आपल्याला या मिश्रणामध्ये दही घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी भगर घेतली होती त्याच वाटीने मी एक वाटी दही घेऊन परत मिक्सरमध्ये परत फिरवून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे हे बटर तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. दोन मिरच्या अशा बारीक कट करून घालायच्या आहेत.
ही दोन मिरच्या मी बारीक कट करून घातलेल्या आहेत. आता मिरची घालून आपल्याला हे दहा मिनिटं रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला आप्पे पात्राला तूप किंवा शेंगदाण्याचं तेल लावून त्याच्यामध्ये मीठ बेटर हे करायचं आहे. आणि मी मीठ अगोदरच घातलेलं आहे. दही मीठ तेव्हाच मिक्स केलेलं आहे. आता हे चमच्याने तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेव. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि चांगलं मिश्रण फेटून घ्यायचं आहे आणि आपल्या पात्रामध्ये आपल्याला हे बेटर घालायचं आहे. बेटर असं तयार करायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आहे. आता बघा याच्यामध्ये त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बेटर घालायचं आहे. आपल्याला हे आप्पे पात्रामध्ये हे बेटर घालायचं आहे. चांगलं फेटायचं आहे पण अगोदर आपण जसे याचे आप्पे करतो तशीच पद्धत आहे. पण हे बघा, आता गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. बघा, आप्पे आपण पलटून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला हे किती टम फुगलेत बघा आणि परत आता दोन तीन मिनिटं ठेवायचे आहेत. खालच्या बाजूने पण असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपले आप्पे तयार झालेले आहेत.
हे बघा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने चांगले खरपूस भाजलेले आहेत, खालच्या वरच्या. जाळी पण खूप छान पडलेली आहे. किती टंप फुगलीत बघा. असा तांदळाचा आप्पे सुद्धा एवढे टंप फुगत नाहीत, एवढे टंप फुगलेले आहेत. आता मी परत एकदा हे आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. बघा किती फुगलेले आहेत ते, असे टंप असे काहीतरी असे फुगून फुटले, असे वरून क्रंची आणि आतून मऊ लुसलुसीत असे उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. आणि हे तुम्हाला हे करून बघ, त्याला आपण जाळी पडली का बघूया आतून. बघा जाळी पण तुम्हाला दिसते, जसं आपण तांदळाचे आप्पे बनवतो ना तसे. अशा प्रकारे जे मी हे प्रमाण घेतले ते अगदी योग्य प्रमाण आहे आणि ह्याच प्रमाणाने तुम्ही बनवा आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि इल साबुदाणा खिचडी भगर खाऊन आपल्याला कंटाळा येते तर तुम्ही आप्पे बनवून नक्की आप्पे बनवून बनवा आणि कोणी कोणी बनवले त्याने कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू उपवासाची नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.